वैद्यकीय क्षेत्रामध्ये सरकारने आता आरक्षण आणलेलं आहे, त्यामुळे पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंटमध्ये कुठेतरी सध्या नाराजीचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईतील बहुतांश पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट्स किंवा अंडर ग्रॅज्युएट स्टुडंट्स या ठिकाणी जमा झालेले आहे. या आरक्षणाच्या विरोधात आपण पाहू शकतो की या ठिकाणी बरेचसे स्टुडंट्स आहेत जे आरक्षणाच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला दिसतात आहे. मूक मोर्चा या ठिकाणी सायन हॉस्पिटलमध्ये अनेक स्टुडंट जे आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळते. इतकंच नव्हे तर या स्टुडंट्सनी काही ट्विटरवर देखील आंदोलन छेडलेलं आहे. #मर्डरऑफमेरिट असं हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. नेमका हा विरोध नेमका रिझर्वेशनसाठी कशासाठी आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत अनेक स्टुडंट्स देखील या ठिकाणी आहे. स्टुडंटचे स्पोक पर्सन आपल्या सोबत आता सध्या आहेत डॉक्टर प्रथमेश, यांच्याकडून आपण जाणून घेऊया नेमकं रिझर्वेशन संदर्भात नेमकं त्यांचं मत या संदर्भात काय आहे. सर, काय सांगाल रिझर्वेशन संदर्भात?
तर सध्या रिझर्वेशन जे आहे ते 78% आहे महाराष्ट्रात. महाराष्ट्रात 78% रिझर्वेशन झाल्यावर 22% फक्त ओपन कॅटेगरीसाठी उरत आहेत आणि सीट्स आहेत 233 आउट ऑफ 972. तर हा घोर अन्याय झाला आहे आमच्यावरती. त्यानंतर जे रिझर्वेशन जे आहे त्याबद्दल बोलायचं झालं तर 10% जे EWS, economically weaker section जे लागू केलं आहे सरकारने, तर त्याच्यासाठी सरकारचं असं म्हणणं होतं की आधी सीट्स वाढवतील ते, तर ते वाढवल्या गेल्या नाही आहेत आणि डिरेक्टली लागू केलं गेलं आहे. तर त्यामुळे ओपनच्या जागा आहेत त्या खूप कमी झाल्या आहेत. त्यानंतर बोलायचं झालं तर 16% SEBC जे नवीन आरक्षण सुरू केलं आहे, तर 16% SEBCवर सांगायचं झालं तर MBBS graduate जो स्वतःहून कमवू शकतो आपल्या परिवारासाठी, त्याला काय गरज आहे आरक्षणासाठी, मेडिकल पोस्ट ग्रॅज्युएशन आरक्षणासाठी?
पण एकंदरीत हे जे आरक्षण आहे त्यामुळे किती स्टुडंट्सला याचा जो आहे तो फटका पडू शकतो?
तर ओपन कॅन्डिडेट जे असतात ते नॉर्मली एका मेडिकलमध्ये 50 ते 60% असतात. तर 50 ते 60% मेडिकल स्टुडंट्सना याचा फटका बसेल.
एकंदरीत या संदर्भात तुम्ही सरकारकडे किंवा सरकारच्या काही बॉडीकडे तुम्ही या संदर्भात पाठपुरावा केला आहे का स्टुडंट्सनी?
तर या संदर्भात पेटिशन फाईल केली होती SEBC आणि EWS विरोधात, पण याबद्दल काही म्हणजे अजून निकाल लागला नाही आहे आमच्यासोबत.
सोशल साईट्सवर देखील अशा प्रकारची मुवमेंट छेडण्यात आलेली आहे. हॅशटॅग जसं आपण पाहतोय की मर्डर ऑफ मेरिट म्हणून एक हॅशटॅग छेडण्यात आली, काय सांगाल या मुवमेंट संदर्भात?
सध्या आम्ही हेच ट्राय करतोय की गव्हर्नमेंट आमचं ऐकावं. बघायला पाहिजे की ओपन कॅन्डिडेट्सला बिलकुलच काहीच म्हणजे इक्वालिटीच होत नाही आहे आमच्याबरोबर. आणि यावर्षी अराउंड 2000 लोकांनी ओपन कॅटेगरी येऊन क्वालिफाय झालेले.
त्यातून फक्त 233 सीट्स मिळत आहेत आम्हाला, तर हा अन्यायच झाला ना आमच्यावरती.
आम्ही स्टे मागितलेला आहे पिटिशनमध्ये, पण आम्हाला स्टे मिळालेला नाही. ओन्ली जर स्टे मिळाला तर ॲडमिशन प्रोसेस थांबली जाईल आणि नुसता स्टे नाही, आम्हाला सीट मेट्रिक्स पण चेंज करून लागेल, कारण सगळं सीट मेट्रिक्स चेंज होणार. नुसता त्या स्टे घेऊनही फायदा नाही. सीट मेट्रिक्स आणि प्रेफरन्स या तिन्ही गोष्टी केल्या तरच मुलांचा फायदा आहे, नाही तर मुलांचा सगळा लॉस होऊन जाणार.
पण पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे स्टुडंटची?
आम्ही होप करतोय की आज आमचं जे प्रोटेस्ट आहे हे गव्हर्नमेंटपर्यंत पोहोचेल आणि त्यांनी लवकरच काही ॲक्शन घ्यावं. जर ते ॲक्शन नाही झालं तर आम्ही एक कॅन्डल मार्च पण ठेवलं आहे 14 एप्रिलला बांद्रा या एरियामध्ये. तर बघू आम्ही त्याच्यामध्ये पुढे अजून काय होतं आहे, गव्हर्नमेंट काही आन्सर करतंय का.
आमचं म्हणणं एवढंच आहे की कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन हे 50%पेक्षा जास्त नसायला पाहिजे. जेवढं रिझर्वेशन ठेवायचं आहे ते 50%च्या आत ठेवा आणि 50% मेरिट स्टुडंटसाठी ठेवा. तर मेरिट नसेल तर काय आहे या फ्युचर या हेल्थकेअरची, तुम्हीच सांगा.
आमचा याच्यामध्ये हेतू असा नाही आहे की आम्ही कुठल्या रिझर्वेशन विरुद्धात बोलायचा, आमचा कुठलाच आमचा हेतू नाही आहे. पण आम्हाला हे दाखवून द्यायचं आहे की जर एवढे ओपन कॅन्डिडेट्स आहेत आणि त्यांना अवेलेबल सीट्स इतके कमी असतील तर म्हणजे मग त्यांच्यावर होणारा हा अन्यायच आहे. जर न्याय करायचा तर पूर्ण समाजाला बघून तुम्ही न्याय करा. एखाद्या पोर्शनवर तुम्ही अन्याय नाही करू शकत.
नक्कीच जर न्याय करायचा असेल तर दोन्ही बाजूचा विचार करून सरकारने अशा प्रकारचा निर्णय घेतला पाहिजे असं स्टुडंटचं म्हणणं आहे आणि या संदर्भात हा मोर्चा जो आहे तो काढण्यात आलेला आहे. मात्र सरकारने अजूनही या सगळ्याची दखल जर घेतली नाही तर या पुढचं तीव्र पाऊल उचलण्याचा निर्णय देखील या डॉक्टर संघटनेने घेतलेला आहे. कॅमेरामॅन जितू वाघमारेसह मी आरती जाधव, My Medical Mantra, Mumbai.